शाळेत नर्स कुठे असतात? शाळेत नर्स असतात. ही कोण आहे सासूरवाडीची मला सांगा, आम्ही शोधतोय तिला. कोण सासूरवाडीची? अरे मी आल्या ग बाया. आणि इथे मामा, आम्ही दोघं शिकतोय की केक कसा खायचा. काय रे प्रणय, आपण शिकतोय केक.
त्यांनी स्पेलिंग चुकीची आहे ना, म्हणून तो खातोय.
भले बर्थडे बॉयने केक कापू नको कापू, आम्ही खाऊ, आम्ही खाऊ.
मामाचं नाव चुकीचं. श्रीखंड आणि वेपर पाहिजे.
मामी पाहिजे मामी.
वा, हॅपी होली.
गाईस, कशा आहात तुम्ही? Welcome to my vlog. तर आज मी व्लॉग बनवते बोलल्यावर मी कुठेतरी चाललीच असेल. तर आज Vikrant Patil म्हणजे विक्रांत भाई आम्ही बोलतो, त्यांचा बड्डे आहे आणि दापोड्याला चाललो आहे आम्ही सगळे. कोण कोण चालले आहेत ते मी गाडीमध्ये बसूनच दाखवते. आणि मला ना खूप आवडतं, म्हणजे सिरियसली मी व्लॉग बड्डेला किंवा ऑकेशनलीच बनवते, मी डेली व्लॉगिंग करत नाही. बट मला हे सगळे मेमरीज ठेवायला खूप आवडतं, because आम्ही खूप म्हणजे असं टाईमाने भेटतो नेहमी, कोणाचा बर्थडे असेल किंवा काही इव्हेंट्स असतील तेव्हा. सो जेव्हाही आम्ही भेटतो ना तेव्हा खूप मस्ती करतो, खूप मज्जा येते, खूप गॉसिप करतो. तर that's why मला म्हणजे आपलीच सगळे क्रिएटर्स लोकांना भेटायला खूप मज्जा येते. सो let's see आज कोण कोण असणार आहे तिकडे. तर गाईज फायनली मी गाडीमध्ये, आणि गाडी कोण चालवते माहिती आहे ना? अजिंक्य. अजिंक्य हसतोय. येस, आज गुड डे माझा गाईज. म्हणजे ना अजिंक्य हसला म्हणजे गुड डे आज माझ्यासाठी. आज मी सेफ आहे. बघा कसा हसतो, हसताना हा मुलगा आहे ना एकदम मस्त दिसतो हा, सिरियसली. तर अजिंक्य आहे आमच्यासोबत, स्वराज आहे. स्वराजने आज वेगळीच हेअरस्टाईल केली जरा, शेंडी बिंडी.
हा.
नारळाचं झाड बघू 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 जरा. आ कधी येतील नारळ?
नारळ असेल 2-3 वर्षांनी येतील.
आणि आज नवीन मेंबर पण आहे आमच्यासोबत. ओ my God, Parth, Parth Kutarkar, कसा आहेस?
<laughs> Parth Kutarkar. बरोबर.
इतकं असं लाजतं का रे तुम्ही असे? म्हणजे मला असं प्रॉब्लेम आहे का, गोरे गोरे पोरं असतात ते लाजतात कशाला?
कोण लाजत? लाजतात.
हे बघ आमचा बघ काल्या लाजतच नाही, निर्लज्ज तो स्वतःच बोलतोय.
निर्लज्ज.
बघ ना अजिंक्य असं लाजेल तू असं, म्हणजे तुम्ही गोरे आहेत म्हणून तुम्ही लाजता का?
काही टेन्शन नाही. हा.
हा काय असं सेलिब्रिटी सारखं हातबीत करतं फ्लॅश आल्यावर?
येस.
Yes yes. तर गाईज आम्ही चाललोय आणि नेहमीप्रमाणे ट्रॅफिक आमची साथ सोडत नाही. काय अजिंक्य
अरे दुपारी बी कसली ट्रॅफिक होती इथं अंजूर पाट्यावर.
कसं होती का? ए आम्ही म्हणजे अंजूर फाट्यावर आम्ही फिलहाल.
अंजूर पाट्यावर जाऊ ना भाभी, इथं लय बेकार ट्रॅफिक होती दुपारी पण.
सिरियसली चला आता पोचून आपण बोलूया, कंटिन्यू बघत राहा.
सिरियसली खूप ट्रॅफिक होती.
तर मी पोचली आहे इकडे आणि पोचल्या पोचल्या मला भेटल्या आहेत नैना ताई, काकू आणि माय गर्ल हॉरी. आणि आम्ही सगळे काय करतोय, सगळे मिळले. आणि कोण मिळले? भिवंडीची आई मिळाली. आणि आहे ना मावशी, मावशी आम्हाला ना म्हणजे जेव्हा पण भेटली ना तेव्हा आम्ही खूप मजा करतो मावशी सोबत. आणि मावशी मावशीला काही बोल कसंही मज्जा येते तिला, ती फुल एन्जॉय करते आणि ब्लॉग मध्ये एकदम रोनक आणते काय हो.
अच्छा.
आणि आमची खूप बसली आहे बघा तिकडे. अरे झूम नाही करू शकत जरा, खाते पण करे तू, लाजा तुला. वा वा खा रे मस्त. आणि ते शोना पण आहे. शोना तू रडली नाही अजून? आज रडली नाही तू? शोना, शोना बघ, शोना पण बनवते.
प्रिन्सिपल सांगतात तुम्हाला बघा मुख्याध्यापिका आहेत तुम्ही असे बोलताय.
सोना रडली काय नाही, भाईच नव्हता ती आली तेव्हा.
आणि आणि प्रणय पण आहे.
काय यांची ड्रेसिंग अशीच आहे ना?
प्रणय तुझं काय मत आहे यांच्या ड्रेसिंग वर?
यांची ड्रेसिंग ते शाळेतले असताना ते नर्स,
खायला खावायला ठेवते का तुला?
कसे कसे
शाळेतले नर्स असताना ते काय बोलतात त्यांना,
शाळेत नर्स कुठे असतात? शाळेत नर्स असतात.
अंगणवाडी सेविका, सॉरी अंगणवाडी सेविका.
हा बघा बघा टीचर.
बाईच्या बड्डेला अंगणवाडी सेविका आलेले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
कुठले टीचर आहेत तुम्ही मॅडम? काय शिका?
मराठीच्या मराठी.
मराठी.
अजून आता आम्ही अर्धा इंटरव्ह्यूला जाणार आहोत, बघू.
आणि फिजिक्स. आणि तुम्ही भूगोल.
बोलले ना मुख्याध्यापिका.
ती खिचडी वाटायला, ती खिचडी वाटायला, खिचडी वाटायला, सुकडी वाटायला, सुकडी सुकडी बालवाडी ती वाटायला.
मुखात. अय्या.
आओ सुकडी, सुकडी तर मला आवडते खायला, चांगली आहे ते, अन्न माहिती.
ते टेस्ट नको करायला कसा कसा उगाच.
आणि आय ए गाईस, मी तुम्हाला खरं सांगते, हे सगळे आहेत ना, हे सगळे टाइमपास करतायत.
अरे खूप
आणि खरं
काही नाही, काही
Oh my God,
खरं थांबा, अरे अरे सगळं असली मेहनत ही करते.
असली मेहनत आमची सोनानी केले, असली मेहनत आमची सोनानी केले.
हे बघ, असली मेहनत करते ही आहे ना, ही टाइमपास नाही करत.
काही नाही गाईस, ही आत्ता आली
आमची मुलगी टाइमपास करत नाही.
there is no
आहे, ही आत्ता आली आणि आत्ता कामाला हात लावलाय. आम्ही कधीपासून करतोय.
हे बघा, हात दाखव, हात दाखव, हात दाखव, हात दाखव, हिचा हात बघा. हा काकू हात दाखव.
आता ह्याचे हात माकवल्यावर हात माकणारच आहे.
ठीक आहे, हा ठीक आहे.
चल
सोना हात दाखव बेटा. कोणी जास्त काम केले? कोणी?
सोना सोना. हा हा, आम्हाला पण क्रेडिट पाहिजे, आम्हाला पण क्रेडिट पाहिजे बोल.
आ दीदी, दीदी, दीदी आली फुटेज घ्यायला.
ऍक्च्युली
मी कोण?
नाही, पण ऍक्च्युली शी डिझर्व it, कारण तिने खूप केलंय
खूप केलंय आम्हालाही तिने शिकवलं.
खूप केलं का? ठीक आहे, रेस्ट कर, रेस्ट कर आता. चला आता अजून मम्मी मला भेटली नाही.
मग आम्ही तिचे हे चेले.
आणि तिने इन्स्ट्रक्शन्स दिलेत.
मम्मी रेडी होते रे. मम्मी, भक्ती आणि ताई हे नंतर येतील.
तुला खावायला ठेवलं का ते? ओ कॅमेरा गर्ल, ती बघ तिथे बसता बसता खायला घेतली खाऊन झालंय तिचा.
ऐ, ऐक ना, अरे चांगलं नाव आहे.
अगं पण आई, त्यात काही फॉल्ट असेल तर कसं कळणार? माणसांना चुकीचं देऊ नये म्हणून शेफ आधी टेस्ट करतो.
अरे ए, अरे शेफ
ही स्पेशालिटी आमच्या शेफ.
बरोबर आहे. टेस्ट नाही करत शेफ, भूक मिटवतोय.
ऐक ना, शेफ एक खातो ठीक आहे, दोन खातो तल्ल्या तल्ल्या एक.
अगं, तिने अजून 4 पीसेस खायला पाहिजे. ब्रेस्ट पीसेस बरोबर फ्राय झाले की नाही, लेग पीसेस
लेग पीसेस.
सगळं संपेल.
काय संपले.
तिने खावायला घेतलं ना, सगळं संपेल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. चल एक दोन इकडे पण हान, मी पण टेस्ट. बर्थडे बॉय आलाय टुटू शर्ट सोबत. ओ ओ ओ ओ बस आगे. मम्मा या वो. अरे मम्मी thank you माझ्यासाठी. अरे ए तुम्हाला महानगरपालिकावाला बोलतो बघ तो. प्रणय प्रणय आले आले. सोनानी मामासाठी बनवलाय, तू बनवलाय ना? मग तू काय केला?
आमच्याकडे क्रेडिट घेतलं जात नाही, हाय ते हाय.
दीदी तू बनवला? ए का आता रडायचं नाही, रडायचं नाही.
सगळं तर मीनीच बनवला, मागे थोडीशी ड्रॉइंग केली.
कोणी तिनी? ऑनेस्टी रे. ए ऑनेस्टीचे 100, हा 100%.
100, हा 100.
अरे कोण आहे हा? तुम्ही कोण आहे? प्रिन्स का? हा सासूरवाडीची नाही मी. अरे मला सासूरवाडीचीच बोलतोय. कोण सासूरवाडीची? गाईज ही कोण आहे सासूरवाडीची मला सांगा, आम्ही शोधतोय तिला. कोण सासूरवाडीची? अरे मी आल्या ग बाया आल्या त्यातली. तुझा चेहरा चेहरा दाखव. अरे बघा किती क्यूट बॉय आहे बघा. अरे वा वा. ए तुझे नाव काय? नाव काय? कला सांगू, कला सांगू.
Sorry sorry.
तर गाईज आमच्या सोबत एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे कला सांगू. कला सांगूचे कसे आहेत तुम्ही? आणि झटक्यान वटवतो पण, म्हणून भीती वाटते. ए ए ते खाल्ला का तू? दादा दादा चाललंय. इथे अंगणवाडी ग्रुप पण आहे, हे बघा ब्लू साडीवर. आणि त्या तू मॅच होतोय यांच्यासोबत. अंगणवाडी ग्रुप. आणि तुम्ही चेअरमॅन वाटताय, चेअरमॅन.
खाते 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 ते चांगलं.
वा, किती आरामात बसलाय आज. सुकून आहे ना तुला? हा, आराम ना. बायको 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 कुठे आहे माझी? अरे बायको कुठे आहे माझी? अरे शपथ, मला पण हीच वाटली. ही नाही ना. ये तिकडे. अरे व्लॉग राहिलाय, काम कर व्लॉग, काम कर बरं.
हे तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. अरे सॉरी सॉरी.
केक खाऊन झालं त्याचं. मी आणि इथे मामा, आम्ही दोघं शिकतोय की केक कसा खायचा. काय रे प्रणय, आपण शिकतोय याचा असता केक.
त्याची स्पेलिंग चुकीची आहे ना, म्हणून तो खातोय.
भले बर्थडे बॉयने केक कापू नको कापू, आम्ही खाऊ, आम्ही खाऊ.
मामाचं नाव चुकीचं लिहिलंय ना त्याच्यात, म्हणून तो खातोय. तोच केक खातोय, दुसरा केक खात नाही. हा.
कोणता केक आवडतो त्याला?
काला.
हा जास्त
आहे पहिले टुटूला भरवून त्याला शांत कर.
त्याला भरवला
आमच्या पिंचूला नाही.
आम्ही केक खाऊन खुश आहे.
मल्हार कुठे आहे?
अरे पिंचूला नाही वाटत.
घे लवकर बाबू, घे बाबू, घे बाबू.
आहे? वेगळाच आहे.
गुलाबजाम आहे.
शी, काय दिला तुला खायला? हे मा माताजी.
कारच नाही. बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you,
झाला, thank you.
day to you. Vikrant भाई,
Happy birthday dear भाई.
happy birthday to you,
Happy birthday to you. Happy birthday to you.
day to Vikrant भाई.
परदीप भारी.
मला माहित होता म्हणून मी दुपारीच करतो.
अरे यार, तिने प्रेमाने गिफ्ट आणलंय, तिथं घे.
ओके.
बघ ना, तिच्या गिफ्ट कडे लक्ष नाही मामाचं. हेच काय मामाचं प्रेम?
असं कधी असतं का? मामा पहिला सोन्याचं घ्यायला,
हे लाईव्ह चालू ठेवू का बंद करू?
सोनाने गिफ्ट आणलं बघ कोणता.
पहिला सोन्याचा घ्यायला पाहिजे होता.
ए भाई
हा मग काय, पहिले सोनाच घ्यायला पाहिजे होता.
अरे यार, असा कधी करतात का सोना?
भाई,
असं कसं मासे?
बाई.
Thank you Sonu.
वाचला का तू?
Happy birthday मामा. Thank you Sonu.
ए थांब थांब थांब.
बाबा मामी.
मागे बघा काय लिहिलंय सोनानी.
I love you मामा.
I love you मामा.
आणि मामा आईला आणि मामा आईला बी बोललो, मामाला मारते.
I love you सोना.
आता मार मामाला.
नाही नाही मारत, नाही मारत. बर्थडे बर्थडे.
आज बर्थडे, आज बर्थडे.
ए I love you बोलला मामा. ए I love you.
गाणी बोल एक मामा.
हा, thank you.
आता आता
हे कोणाच्या?
आणि दिदूचा गिफ्ट सगळ्या मारे.
सस्पेन्स
आल्या ग बाया,
आल्या.
माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा,
तरी कशावरी थांबल्या,
श्रीखंड आणि वेपर थांबल्या.
तरी कशावरी थांबल्या.
बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ए बाय.
श्रीखंड आणि वेपर पाहिजे.
मामी पाहिजे मामी.
सगळी ऐकताय ना?
मामी पाहिजे, माऊ पाहिजे तुला.
ए बर्थडे कोणता?
बर्थडे कोणचा आहे?
माऊ माझी आहे, पण माऊच्या टीम मध्ये मी आहे.
ए चल निघ, चल निघ, चल निघ, मग निघ. माऊच्या टीम मध्ये निघ इथनं.
चल आता डिडूचा गिफ्ट, डिडूचा गिफ्ट.
हा.
हा डिडून. हा.
अरे मागे तरी बघितलं.
अरे हा हा, सोनाच्या गिफ्टला मागे पण आहे केक.
केक.
स्वतःची ड्रॉइंग.
हो का?
आक्षेप नाही काढता पण काढलंय रे, काढलंय. प्रेम कळलं मामाना.
किती छान बनवले बघा हा डिडूनी.
माय मामा. पण तुझ्या ह्याच्यात I love you मामा नाही असं का?
अरे बोल तर खरी बघितलाय का?
काय बोललो?
बोलला. माझ्या कानात नाही घुसला.
तुझ्या कानात नाही घुसला. थांब, मग तुझ्या कानात घुसेल असं बोलतोय.
हॅलो.
डिडूने लिहिलंय माय मामा आणि सोनाने लिहिलंय I love you मामा.
ये.
Thank you बोल.
Welcome.
ना.
हा, आता माझी बहिणी.
झिप्टो वरून टमाटे आणले, टमाटे महाग झाले म्हणून.
आणि आता रक्षाबंधन येते लवकरच पुढच्याच महिन्यात.
आणि बाईने आतापासूनच तयारीला लागले बाई.
आणि काय ते हो, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की माझी लाडकी बहिणीच्या खात्यात 3000 जमा होतील, तो माझ्या वाट्याचे पैसे मुख्यमंत्री देतील.
वा, बरोबर आहे.
नेहमी मला गिफ्ट नसतं.
टाइम आहे अभी.
लवकर जोड्यानी चिमणीला पाया पडायला या.
हा.
हा.
नाही हो माझा. सोनाचा काय चाललंय?
हातात दिले भाईने मला पक्का.
भाई हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे. गाईज, एकमेव असा माणूस आहे जो मोबाईल इथे घेऊन बोलतो. Happy birthday.
बघा गाईज,
जोड्यामध्ये दोघच जण आहेत, तिसरा पाहिजे होता.
परत एकदा प्लीज, परत एकदा.
जोड्यामध्ये दोघच जण आहेत, तिसरा पाहिजे होता.
मागशी घे, डोलं घालवत. क्या चालू है तुम्हारा रे?
ए साधा मेकअप ना पूर्ण केक घे.
ते काय चालू आहे तुमचं?
थांबा प्लीज, स्टोरेज फुल माझ्या ह्याच्यात घेते.
आलत आलत.
वा, हॅपी होली.
माझी सांग, हॅपी दिवाळी करू आपण.
बोला तुम्ही दोन शब्द बोला आता.
काढ रे काढ.
हा बोला आता बोला.
लवकर होऊ दे. मम्मी ऐकत असेल तर लवकर करून टाक.
या वर्षी आम्ही आलत खायसाठी किती वेट करतो आहोत.
लव्ह मॅरेज
Pure arrange, pure arrange.
Pure arrange पाहिजे म्हणजे तोच आणि
वा.
Next to next year.
नाही रे, यंदा.
यंदाच आहे, यंदा
यंदाच पाहिजे.
येतील ना, 21 येतील.
December, December.
December.
ए काय ऐकायला आले?
ठीक आहे, या दोघांची इन्फॉर्मेशन घेऊ शकता तुम्ही.
हो रे.
Leak leak.
बाया डोका ग तुम्ही रुसला.
ए.
अजून काय पाहिजे बायांना मला?
प्लीज, आम्ही इथे स्टॉप घेतलाय. आम्हाला भूक लागलेली आणि आम्हाला इथे नवाबमध्ये काहीतरी खायची इच्छा झालेली, म्हणून आम्ही आलोय नवाबला. हे बघा, अजिंक्य आहे माझ्यासोबत. हे दोघं पण आहेत, दाखवते थांबा. पार्थ आहे. पार्थ आज जाम गप बसलाय, माहित नाही का. फार्म हाऊस मध्ये तर खूप बोलला, पण आज गप आहे. आणि शेट आजचे स्पॉन्सर कृष्ण.
कृष्ण. स्पॉन्सर ना, बिल भरायचं त्याला. मोबाईल ठेवूल असला.
हा, तुला इथे ठेवू मोबाईल, त्याला ठेवू.
आहे ना वस्तू ठेवायला काहीतरी.
शेंडी बघ ना यार, कुठून आणले काय माहिती आज. लय डेंजर. आणि ना भाईनी सलाड ऑर्डर केलाय. बोलतो आतापासून मी चिकन मटनला त्याग दिले, आता फक्त सलाड खाणार बोलतो. असं बघ कसं निर्लज्ज. मला ना एक गर्ल मध्ये फ्रेंडची खूप गरज आहे, कारण की हे पोरं पोरं ना मला कंटाळा येतो ह्यांच्यासोबत. ह्यांचा टॉपिक मला समजत नाही, हे गपच असतात, हे काही बोलतच नाही. शी यार. काकडे खाव.
नाही.
घे रे स्वराज.
भांडी का ना घास मार नको उभीत बर.
तरचवता अजिंक्य त्याला.
150 होतं, 5 रुपये देऊ शकतो मी ना.
ज्या आईला यो बघ.
ते पण उद्या मार्केट आहे.
असं कसं स्वराज भाई अशी तुझी मुलं आम्हाला विचारायला लागली.
स्वराज भाई कसा असा हे शेंडा बिंडावर गुंडासारखा तू.
ना गुंडा बिंडा ना.
बोलतो.
काय असं बघ.
मी जेवलो नाही, माझी पण नाही.
अरे मग जेवला ना. अरे तू आम्हाला आम्हाला आमच्यासाठी.
नाही नाही नाही, गरीब माणूस आहे.
अरे चल रे, चल चल. अरे चल रे स्वराज.
हा सफेद पॅन्ट घालणारे तू पद्धतशीर.
पगार नाही आला. इंडिपेंडन्स डे
शर्ट मागवलं तिने.
कुठे मागवलं
हा वर्ष बरं लोकांचं फोन पे चालू
ना, पैसे संपलं.
तर गाईज, आम्ही बिल भरल्यानंतर तुम्हाला सांगू का बिल कोणी भरला.
5000 बॅलन्स आहे, तुला काय कपडे घे.
तुझं 5,000 बॅलन्स आहे.
Bye bye, tata, good bye, गया.